नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे 411001. प्रती आहे शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालय, महाराष्ट्र, पुणे, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कारवाईबाबत. संदर्भ आहे 1. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे शासन निर्णय क्रमांक CET 2015, प्रसिद्धी क्रमांक 149 TNT 1, दिनांक 7/2/2019. सामान्य प्रशासन विभागाच्या CBSE प्रवर्ग, SEBC प्रवर्गाच्या आरक्षणाबाबतचा शासन निर्णय क्रमांक BCC 2024, प्रसिद्धी क्रमांक 7516 क, दिनांक 27/2/2024. तिसरं शासनपत्र संकीर्ण 2024, प्रसिद्धी क्रमांक 661 TNT 1, दिनांक 10/9/2024. चौथं शिक्षण संचालनालयाचे पत्र क्रमांक शी सी सम्मा 2024 T 4301, दिनांक 20/1/2025. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, बिना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील रात्र शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी मिळावी, तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने शिक्षण सेवकांची भरती अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे व शासन तरतुदी किंवा विविध न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार करण्यात येत आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी दिनांक 22/1/2024पर्यंत पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना जाहिराती देऊन शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुलाखतीशिवाय 15,063 व मुलाखतीसह 2,771 अशा एकूण 18,034 पदांकरिता उमेदवारांची नियुक्तीकरिता पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे. तदनंतर पवित्र पोर्टलवर दिनांक 20/1/2025पासून दुसऱ्या टप्प्यातील नव्याने जाहिरातीची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. पोर्टलवर विविध व्यवस्थापनांच्या जाहिराती येत आहेत. सन 2024-25चा संच मान्यतेची कार्यवाही झालेली आहे. तथापि सन 2024-25च्या संच मान्यतेमध्ये पदे कमी किंवा अधिक होण्याची शक्यता विचारात घेता काही व्यवस्थापनांकडे पदे कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून केवळ उर्वरित रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणे आवश्यक आहे. अतिरिक्त शिक्षक असताना व विद्यार्थी संख्या कमी झाल्याने शिक्षकांची पदे कमी झाली असल्यास अशा संस्थांच्या जाहिराती व प्रत्यक्ष रिक्त पदे यांची खातरजमा आपण तातडीने करावी. तसेच ज्या संस्थांच्या जाहिरात प्रकाशित झाल्या आहेत त्या संस्थांमधील संच मान्यता 24-25 मध्ये मान्य व रिक्त पदांचा तपशील विचारात घेण्यात यावा. पद रिक्त नसताना जाहिरात प्रकाशित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. सबब पद मंजूर नसताना अशा प्रकारची पदभरतीची कार्यवाही झाल्यास उमेदवारांना शाळेत रुजू करून घेता येणार नाही. या बाबी विचारात घेता आपल्या अधीनस्थ शाळांमधील पदभरतीसाठी पोर्टलवर ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती आलेल्या आहेत किंवा येत आहेत त्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये सन 2024 ते 25 नुसार मंजूर पदे पडताळून पदभरतीकरिता जाहिरातीची कार्यवाही करावी. पोर्टलवर जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही दिनांक 15 एप्रिल 2000 पर्यंत पूर्ण करावी. सचिन प्रताप सिंग, दिनांक 9/4/2025. वेळ सचिन प्रताप सिंग, भारतीय सेना आयुक्त, शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे 1. प्रत पुढील आवश्यक कार्यवाहीसाठी. विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग. प्रत माहितीस्तव सविनय सादर. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32. तर ही होती शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 रोज नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीबाबत आलेली नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.